नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी कोकणी Pratham या यूट्यूब चॅनलवरती. चला तर बघूया कोकणातले भातातील फेरफटका. हे बघा शेती आमची कोकणातील. हे बघा गवत काढण्याचे दिवस आहेत म्हणून ते गवत काढतायत माणसं. हे बघा, हे बघा सुंदर असं निसर्गरम्य वातावरणातले डोंगर चारी बाजूने वेढलेले हे डोंगराचे दृश्य. हे बघा कोकणातील बांधावरचे फेरफटका, भात लावणीच्या नंतरचे दृश्य. हे बघा हिरवगार शेती, हिरवगार तलाव, आमच्याकडे तलाव बोलतात. हे बघा कोकणातली सुंदर शेती. हे बघा सुंदर असं निसर्गरम्य वातावरणातली कोकणातली हिरवीगार शेती, सुंदर निसर्गरम्य दृश्य. हे बघा थेट कोकणातून कोकणातली शेतातली दृश्य. हे बघा बाण आता स्वच्छ केलेले आहेत. आताची ही आदलीमधली कामं असतात ते आता करावी लागतात. हे बघा, हे बघा नदीचा वाहनाला खळखळ आवाज. हे बघा शेती, हिरवीगार शेती कोकणातील.
नवरात्रामध्ये ह्याला वरती दाणे येणार, म्हणजेच मराठी शब्दामध्ये भात, वरती भात येणार नवरात्रामध्ये, दसऱ्यामध्ये. आता ही आदलीमधली गवत काढण्याची कामं चालू आहेत कोकणामध्ये. आता गणपतीच्या आधी असे गवत बिवत काढलं जातं. हे बघा, कोकणातली गवत काढण्याची कामे, भातातील गवत काढण्याची कामे. चला तर मग बघूया. आणि कोकणातली कौलारू घरं बघायची असतील तर हे बघा कौलारू घरं. हे बघा, तर सध्या एवढी कौलारू घरं दिसत नाही. हे बघा, थेट कोकणातून, कोकणातले निसर्गरम्य वातावरण. आमचं कोकण कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणी बघितलं आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलवरती बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. हे बघा, गंगेची वालची नदी, खलखलणारा आवाज तो. हे बघा, हा ब्रिज आहे वरती पलीकडे जाण्यासाठी. चकचकणारा पाणी आणि चारी बाजूने डोंगराने वेढलेले हे गंगेची वाली. हे बघा. हे बघा, तुमच्या ह्याला काय बोलतात? आलू गात्या, ह्याचा आलूचं फतफत कोकणात असं बनवलं जातं. हे बघा, कोकणातले खास रानमेवा आलूचं फतफत. बघाल तिथं जाल तिथं आलूचं फतफत दिसतंय. हे बघा, हे बघा, सुंदर निर्मल पाणी, स्वच्छ सुंदर निर्मल पाणी. हे बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे नदीला. हे बघा, चकचकणारं पाणी, सुंदर अशी नदी आहे. नदीचा प्रवाह बघा, स्वच्छ आहे, पाणी आहे. हे बघा, कोकणातील आलूचे फतफत. कोकणातील सुंदर दृश्य थेट कोकणातून. मी कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 गाठायचे आहेत, तर लवकरात लवकर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हा आमचा पलीकडे जाण्याचा ब्रिज म्हणजे लोखंडी ब्रिज पूल.
हा होता कोकणातील शेतातील बांधावरचा फेरफटका. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. आंब्याचा बाता पुढच्या व्हिडिओ भेटा. Take care.